सर्व बंधू भगिनींचे आपल्या आजच्या एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. विद्यार्थी बंधू भगिनींनो, आज आपण एक निरोप समारंभावर आधारित Harish Adawale सरांची एक कविता पाहणार आहोत. तेव्हा आपणास ही कविता आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा आणि अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. निरोप समारंभ कविता. कळलेच नाही मला. कसं बोलू काय बोलू सुचत नाही मला. कसं बोलू काय बोलू सुचत नाही मला. कसे दिवस निघून गेले कळलेच नाही मला. आठवतो तो पहिला दिवस रडतच आलो होतो. आठवतो तो पहिला दिवस रडतच आलो होतो. आठवेल हाही दिवस रडतच चाललो. शाळा म्हणजे काय असते आज कळतंय मला. शाळा म्हणजे काय असतंय आज कळतंय मला. इथून दूर जाताना सगळं आठवतंय मला. ते हसत रडत शिकणं, पडत उठत चालणं. ते हसत रडत शिकणं, पडत उठत चालणं, अडखळत अडखळत बोलणं सगळं आठवतंय मला. शिक्षकांची भीती, मित्रमैत्रिणींची मस्ती. शिक्षकांची भीती, मित्रमैत्रिणींची मस्ती, डब्बा खाण्याच्या त्या गमती जमती सगळंच आठवतंय मला.
बघता बघता शालेय जीवन हळूहळू पूर्ण झालं. बघता बघता शालेय जीवन हळूहळू पूर्ण झालं. कसं जगायचं, कसं लढायचं याचं मात्र भान आलं.
आज इथून जाताना उदास उदास वाटतंय. आज इथून जाताना उदास उदास वाटतंय. पुढील जीवन कसं असेल काहूर मनात दाटतंय. उद्यापासून आता शाळा नाही, बेल नाही, मित्रमैत्रिणींच्या कुजबुजण्याचा हवाहवासा आवाज नाही, शिक्षकांचे ओरडणे नाही. हे सगळं आठवून दुःख होतंय मला. हे सगळं आठवून दुःख होतंय मला. कसे दिवस निघून गेले कळलेच नाही मला. कसे दिवस निघून गेले कळलेच नाही मला. कवी Harish Adawale. धन्यवाद.